नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला जेवण करायला बसलेला आहो. बघ आज मस्त बेत आहे. ताटं वाढायचे आहेत अजून. छान छान केलेलं आहे आज. हे वडे आहेत आपले, शाबूचे वडे आहेत. खिचडी शिल्लक होते, केले वडे. आणि त्याच्यासाठी चटणी केलेली आहे त्याच्यावर खाण्यासाठी. आपले ते हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून केलेली आहे चटणी, पुदिन्याची चटणी म्हणजे. इकडं वड्या, अळूवडी, इथं शेवग्याची शेंग, इकडं भात आहे आणि इथे इथे आहे बटाट्याची आमटी. आज हा मेनू आहे मस्त. चला वडे घेते, त्याच्याबरोबर खायला चटणी. आपले ह्या ओ हे वडे आणि ह्या वड्या. <laughs> इथं आमटी आहे, बट बटाट्याची केली आमटी. मस्तपैकी आमटी, थोडा भात घेते. आणि आज केलेली आहे भाकरी, ज्वारीची भाकरी केलेली आहे. हे बघू शकताय असं. आणि शेवगा घ्यायचा आहे पण नंतर घेते. बघू शकताय असं आहे जेवण आज. मस्तपैकी वडे, वड्या, भात, भाकरी, आमटी आणि चटणी. चला या जेवण करायला. धन्यवाद.